कारण शेतकऱ्याला आणि चेअरमनच्या हातामध्ये पैसे देताना ते माघारी येतील का नाही अशाच प्रकारचा संशय व्यक्त केला जातो. पण आम्ही तुमच्यावरती विश्वास टाकला आणि त्या विश्वासाला तुम्ही पात्र राहण्याचं काम या जिल्ह्यातल्या या सगळ्या तमाम आमच्या चेअरमननी या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून हे सगळं की जिथे 29 कोटी ह्याचा व्यवहार होता, 29 कोटी, तो आता 8,000 कोटीला झालाय. 8,000 कोटी काही लहान आकडा नाही, आपण त्याच्यामध्ये समजून घेतलं पाहिजे. 11 कोटीचे डिपॉझिट, फक्त 11, ते डिपॉझिट 3,900 कोटीला जात आहेत. हा विश्वास आणि ग्रामीण भागातल्या लोकांचा पैसा आहे तरी चालेल, पण ग्रामीण भागातला शेतकरी, शेतमजूर, महिला खातेदार यांचे हे पैसे आहेत आणि बऱ्याचदा कमी प्रयत्नामध्ये ते वाढत आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्यांचा विश्वास, कारण बँकेची जर एखादी चुकीची बातमी किंवा एखादी चुकीची घटना जरी त्यांच्या कानावरती जर पडली तर बँकेत पैसे भरायला लाईन लागणार नाही, पण त्याच्या 4 पट लाईन पैसे काढायला लागेल, हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून बँक ही जशी कष्टावर, कामावर, प्रामाणिकपणावरती चालते, बँक ही विश्वासावरती चालते आणि हा विश्वास संपादन करून टिकवण्याचं काम या सगळ्या संचालक मंडळाने या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून ते सुद्धा अभिनंदनाला या ठिकाणी पात्र झालेले आहेत. ह्या भूमिकेतनं आम्ही हे सगळं काम केल्यामुळं आज पाण्याची सोय झालेली, सुदैवाने यावर्षी पाऊस बऱ्यापैकी पडलाय, किंबहुना तो भरपूर पडलाय. पण काही लोकांचं म्हणणं होतं अजून थोडा पडला असता म्हणजे जरा चांगले पंचनामे झाले असते. काही ठिकाणी सुरू आहेत पंचनामे. आणि म्हणून सोयाबीन कधी परवडतंय, पंचनामा पण झाला पाहिजे आणि नंतर रास पण झाली पाहिजे. हे दोन्हीचं झालं तरच परवडते. हे अशा आपला 2-3 वर्षाचा अनुभव आहे. काय करणार, या गोष्टीची ना त्यांना माहिती आहे ना जाणीव आहे. आणि म्हणून त्याच्यामुळं 70% लोक या देशाची शेती करत असतील किंवा शेतीवरती अवलंबून असतील, त्यांच्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळं या निवडणुकीमध्ये आपण थोडासा हा धक्का अजून थोडा जोरात द्यायला पाहिजे होता, पण तो धक्का तेवढा काही बसलेला नाही. जे काही राहून गेलं ते येत्या उद्याच्या विधानसभेमध्ये जरा दुरुस्त करा आणि एक मोठा जबरदस्त धक्का या वेळेस द्या, तोपर्यंत बाबासाहेब आपल्याकडे आलेले असतील. कारण बाबासाहेबाला तिकडं ठेवून धक्का कसा द्यायचा, हे कारण बाबासाहेबाला तिकडं ठेवून धक्का कसा द्यायचा, हे जी भैयाची अडचण आहे ती आमची सगळ्याची अडचण आहे, तुमची पण आहे. बघूया काय होते, अजून वेळ आहे.
तेव्हा या दृष्टिकोनातून आपला सगळा विचार करायचा आहे. मी आपला अधिक वेळ घेणार नाही. खूप चांगले निर्णय या बँकेने घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये नवीन पीक आता ड्रॅगन फ्रूट आलेला आहे. ते खरं लोकाला एकाच कार्यक्रमामध्ये आणि एकाच मिटिंगमध्ये हार्वेस्टर दिल्याच्या नंतर गावगावचा तरुण हा करोडोपती झालेला होता. 100 कोटी रुपये आपण साधारण 1 कोटी समथिंग अशा प्रकारची एक ऑड फिगर त्यावेळेस होती. आणि मग ते लोक अडचणीत येतील का काय असं आपल्याला वाटलेलं होतं. पण मला आनंद वाटतो की त्यांची मी नावं सांगणार नाही, इथं काही लोक बसलेले आहेत त्याच्यापैकी त्यांनी 17,000 18,000 टनापर्यंतचा बिझनेस किंवा जो व्यवहार ज्याला म्हणतो तो केलाय की ज्याच्यातनं 80 लाख, 87 लाख, 90 लाख रुपये 6 महिन्याच्या सीझनमध्ये हा धंदा केला असल्यामुळं एक मोठा व्यवसाय, 1 कोटीची मशीन 90 लाखाचं काम एका वर्षात करते, म्हणजे हे त्याच्या फायद्याचीच गोष्ट आहे. ही भूमिका घेऊन आपण काम केलेलं आहे. जो काही पुरस्कार देऊन माझा सन्मान पुणे येथे झाला, त्या सगळ्या बाबतीमध्ये हा एक मुद्दा महत्त्वाचा होता की तुम्ही यांत्रिकीकरण, मेकॅनायझेशन हे धाडसानी केलं होतं. कोणीही मला म्हणत नव्हतं मी सोडून पहिल्यांदा की हे यशस्वी होईल म्हणून. या जिल्हा बँकेमध्ये मी चेअरमन झालो. वर्ग टिकवायचा, कारण क आलं की प्रशासक येतो आणि एकदा क आलाच आणि आम्ही येण्यापूर्वी इथं प्रशासक होता हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून प्रशासकाच्या ताब्यातनं काढून घेतलेली बँक आज राज्यातच नव्हे तर देशामध्ये एक नंबरची बँक म्हणून त्या ठिकाणी काम करते आहे. अनेक योजना आम्ही राबवल्या, पण त्या फक्त आम्हीच राबवत आहोत. पाऊल माघारी घ्यायचं नाही, ते शेतकऱ्याच्या भल्याचं आहे. पाऊल उचलण्याच्या अगोदर 10 वेळा विचार करायचा, पण विचार करून निर्णय घेतल्याच्या नंतर मात्र त्याच्यापासनं ध्येयापासून बाजूला जायचं नाही. या पद्धतीची भूमिका आमच्या संचालक मंडळाने ठेवली आणि म्हणून हे सगळे पुरस्कार, आम्ही पुरस्काराच्या शोधामध्ये नाही आहोत, पुरस्कारवाले आमच्या सगळ्याच्या शोधामध्ये आहेत, त्यांनी तुमच्या आशीर्वादानं सगळं घडतंय. आणि म्हणून हे समर्पण, जो काही सन्मान आम्हाला मिळतोय त्याचे खरे शिल्पकार, शेतीमध्ये काम करणारे तुम्ही सगळ्यात, ही भूमिका त्याच्यामध्ये आपण घेतलेली आहे. अशोकराव पाटील साहेबांनी सांगितलं की अर्थात चेअरमननी तुम्हाला आश्वासित केलेलंच आहे, नाही असं नाही की काही शेतकऱ्याची मुलं जर सोयाबीन आता तिथंही मजूर मिळत नाही आहे किंवा तूर कापण्यासाठी असेल किंवा उडीद काढण्यासाठी असेल, अशा प्रकारचे छोटे हार्वेस्टरची जर तुम्ही मागणी केली तर निश्चितपणाने ते हार्वेस्टरला सुद्धा आम्ही आता पुढच्या येणाऱ्या लगेच येणाऱ्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये त्याचं धोरण ठरवून तो निर्णय घेऊ आणि ज्यांना कुणाला ते हवे आहेत त्यांनी ताबडतोबीनं तशा पद्धतीनं त्या त्या शाखेमध्ये अर्ज करावेत. पण आमच्या योजनेमध्ये चौकी सेंटरला कर्ज नव्हतं, आकाश एक दिवशी येऊन भेटला मला, म्हटलं मला चौकी सेंटर काढायचं, ह्याच्यामध्ये अधिक फायदा आहे आणि चांगल्या पद्धतीचे चौकी सेंटरमधल्या ज्या 8 किंवा 10 दिवसाच्या ज्या त्याला आळ्याच म्हणतो आपण, ह्या सगळ्या जर द्यायच्या असतील तर एका ठिकाणी त्याचं रेअरिंग झालं पाहिजे. विशेष बाब म्हणून आकाशला चौकी सेंटर दिलं, आकाश एकटा नाही, आणखीन 10 लोक पुढे आले तर आम्ही त्यांना देऊ. अशा पद्धतीच्या योजना आपण त्याच्यामध्ये समाजाची गरज काय हे सगळं बघून आपण हे सगळे निर्णय घेत आहोत. आणि म्हणून मी लहानशा जिल्ह्यामध्ये नफा किती तर तोही 72 कोटी. आणि म्हणून आटोपशीरपणे काम करत असताना सुद्धा नफ्याकडे लक्ष देणारे, ह्याला एक फायनान्शियल डिसिप्लिन लागते. ते डिसिप्लिन पाळण्याच्यामध्ये आम्ही पुण्या बँकेच्या पुढे आहोत हे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये. एवढंच मध्ये बोनसची घोषणा करायची असते. खरं म्हणजे मी माझ्या अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं, महिला आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो की कोरोनासारख्या काळामध्ये आपण आपल्या घरामध्येच मास्क लावून फिरत होतो, घरातलीच माणसं होतो, पण मास्क शिवाय आपण घराच्या बाहेर जात नव्हतो. पण आमच्या सगळ्या या शाखेमध्ये काम करणाऱ्या ज्या आमच्या भगिनी आहेत किंवा जे काही कर्मचारी आहेत त्यांना मात्र सुट्टी नव्हती. मध्येच 2000 रुपये यायचे स्वाभिमानी शेतकऱ्याच्या नावाने, आणि मग आदेश यायचे की उन्हाळ्यामध्ये त्यांना मंडप टाका, थंड पाणी द्या. अशा वेळी जीवावर बेतल्यासारखं असतं, कारण काउंटरवर काम करणाऱ्याला अगदी 3-4 फुटावरनं अनेक लोकांचा संबंध म्हणा किंवा संसर्ग हा त्याच्यामध्ये येत असतो. अशा पद्धतीचं, आणि म्हणून 22 वर राहणं काही योग्य नाही, म्हणून यावर्षी सगळ्या संचालक मंडळाने निर्णय घेतला आणि 25% ही रक्कम 10 कोटी 53 लाख रुपयाची ही रक्कम होते. तर 10 कोटी 53 लाख, 10 कोटीची तरतूद आणि या पद्धतीनं आपण 25% बोनस त्यांना या ठिकाणी देण्याचा चेअरमननी सांगितलं की तुम्ही सांगा म्हणून. आणि म्हणून धन्यवाद धीरज ही संधी मला दिल्याबद्दल. मला अभिमान आहे की माझ्या जिल्ह्यातले गटसचिव हे अत्यंत कर्तबगार आणि एखादा आदेश दिला प्रचाराचा नव्हे, <laughs> तेही करत असतील माहीत नाही मला, तर एखादा आदेश त्यांना दिले की या पद्धतीनं आपल्याला बँकेचं काम करायचं, तेव्हा कसलीही कसूर न करता करतायत. आणि मला म्हणून मी म्हणतो की आम्हाला दोन्ही डोळे आहेत ते, तेव्हा हे कर्मचारी आणि ते गटसचिव यांच्यामध्ये फरक न करता त्यांनाही 25% बोनस आम्ही या ठिकाणी जाहीर करतो. केडर आत्ताच्या त्या मिटिंगमध्ये आमच्या संचालक मंडळाने निर्णय घेतला आहे की शिक्षकांच्या पगारदार ज्या काही संस्था आहेत त्यांना सुद्धा 10.5% आम्ही कर्ज पुरवठा करण्याचा निर्णय या. त्यामुळं जे आमचे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना या योजनेचाही लाभ निश्चितपणाने मी या ठिकाणी जाहीर करतो. शुभमंगल असेल किंवा त्यांच्या पाल्याला शैक्षणिक कर्ज असेल ते त्या ठिकाणी दिलं जाईल. अर्थात आपल्या बँकेच्या बायलॉजप्रमाणे कर्मचाऱ्याला 1% कमी व्याज आपण लावत असतो, तोही लाभ तुम्हाला सर्वांना मिळेल, अशा प्रकारची भूमिका आहे. मला आनंद वाटतो की ही सभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये झाली. करूया. भैया म्हणाले की त्यांना हॉस्पिटल बांधायचं असेल, कोऑपरेटिव्हवरती जर आपण हॉस्पिटल करायचं ठरवलं तर त्याच्यासाठी आत्ता 100 कोटी रुपये मी मंजूर करतो. आपण लवकर ते रजिस्टर करा, जागा बघा, कागदपत्र तुम्ही द्या. 100 कोटीचा पहिला हप्ता आहे, त्याच्यापेक्षा अधिक काही करायचं असेल 200-250 कोटी, नाहीतरी आमचं कारखान्याकडलं फायनान्स 500 कोटीचं कमी झालं आहे. त्यामुळं आम्हाला हे आणि दवाखान्याला पैसे आणि त्याचे जर प्रमुख खासदार काळगे साहेब डॉक्टर असतील तर ते पैसे बुडत नाहीत, तुम्हाला माहिती आहे. तर ते पैसे निश्चित आम्हाला मिळतील, एक नवा बिझनेस या बँकेला मिळेल. पण सध्या तरी एकदम खाजगी न देता आणि काही कोऑपरेटिव्हला घाबरायचं कारण नाही, आपल्या ताब्यात राहील का नाही काय, तुम्ही प्रामाणिकपणे करा, लोक पुन्हा पुन्हा तुम्हालाच निवडून देणार. हा आमचा सगळ्याचा अनुभव आहे व्यासपीठावरचा. बिनविरोध निवडणूक विषय नाही. आता काही लोकांना त्रास होतो हा भाग वेगळा, त्याला मी काय करणार. काही लोकांना हा त्रास होतो बिचाऱ्यांना, पोटदुखी ज्याला म्हणतो आपण, आता त्याला काही इलाज नाही. चांगलं काम तर करतच राहिलं पाहिजे, अशा गोष्टीकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी व्हाव्यात एवढंच. म्हणून एक चांगला मोबाईल दिला पाहिजे असं धीरज भैया म्हणाले, आणि म्हणून सर्व चेअरमनना सुद्धा आम्ही मोबाईल द्यायचं ठरवलं आहे. आणि म्हणून असे 1500 मोबाईल आपल्या या ज्या विविध चेअरमनला लवकरात लवकर आपल्याला दीपावलीच्या पूर्वी, कारण त्या प्रक्रियेतनं जावं लागेल, टेंडर काढावं लागेल वगैरे वगैरे, चालणारा टिकणारा अशा पद्धतीचा लवकर मेसेज मिळणारा, त्या सगळ्या स्क्रीन टच असलेला अत्याधुनिक अशा प्रकारचा मोबाईलची घोषणा चेअरमनच्या सूचनेप्रमाणे मी करत आहे. अजून पाहुण्यांचंही करून टाकू. पाहुण्याला साजेसे, पाहुण्याला साजेसे. कारण आता कसं आहे, ह्या कार्यक्रमामध्ये शाल श्रीफळचा खर्च असतोच, त्यामुळे काही त्याला वेगळा अकाउंट करायची गरज नाही, नाही का. आणि भेटवस्तू असतेच, आज काही चांदीचं काही दिलंच नाही आपण, त्यामुळं पाहुण्यासहित चांगलं आपण त्या ठिकाणी देऊ, जेणेकरून डॉक्टर काळगे साहेब जेव्हा फोनला तरी हा जिल्हा बँकेने भेट दिलेला मोबाईल आहे, तो लवकर लागेल पटकन, अशा पद्धतीचं काम आपण त्या ठिकाणी करूया. पुन्हा एकदा या सर्वांचं मनापासून कौतुक करतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो, माझं भाषण संपवतो. जय हिंद.
ॲडव्होकेट प्रमोद जाधव.
आली आली नाही. आपण त्या पाटील साहेबांसोबत राहावं. लाडक्या बहिणीच्या पाठीशी आपण राहणं कर्तव्य आहे.
41व्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब.